नमस्कार मंडळी, जर तुम्हालाही स्वतःची किंमत वाढवायची असेल तर नेहमी लक्षात ठेवा या वीस गोष्टी. त्यातील पहिला आहे, कोणाच्याही पुढे पुढे करू नका. या जगात कोणीही कुणाचं काही उधार ठेवत नाही. सतत एखाद्याच्या मागं लागणं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीला होकार देणं हे तुमचं आत्ममूल्य घालवतं. उदाहरणार्थ, जर तुम्ही कामाच्या ठिकाणी कुणालाही नको असताना गोडगोड बोलत राहिलात तर लोक तुम्हाला गंभीरपणे घेणार नाहीत. आदर मिळवण्यासाठी नाही म्हणणंही कधीकधी गरजेचं असतं. आता नंबर दोन आहे, जो तुमच्याशी जसा वागतो त्याच्याशी तसंच वागा. तुमच्याशी चांगलं वागणाऱ्यांशी प्रेमाने वागा, पण जर कुणी तुमचा अपमान करत असेल, तुम्हाला किंमत देत नसेल तर त्यांच्याशी तितक्याच अंतरावर राहा. जर तुम्ही सतत सहन करत राहिलात तर लोक समजतील हे तर नेहमी सहन करतात. नंबर तीन आहे, प्रत्येक गोष्टीसाठी दुसऱ्यांची मदत घेऊ नका. छोट्या छोट्या कामांसाठी जर तुम्ही दुसऱ्यांवर अवलंबून राहत असाल तर लोक तुम्हाला कमजोर समजतात. जसं मोबाईल चार्ज करणं, घरी थोडंफार कामं करणं, बाजारात जाऊन सामान आणणं, या गोष्टी स्वतः शिकणं गरजेचं आहे. यामुळे तुमच्यात आत्मविश्वास निर्माण होतो आणि लोक तुम्हाला जबाबदार मानतात. आता नंबर चार आहे, स्वतःच्या निर्णयांवर ठाम राहा. आज एखाद्या गोष्टीसाठी जर तुम्ही हो म्हणालात आणि त्याच गोष्टीसाठी उद्या तुम्ही नाही म्हणालात, असं झालं तर लोक तुम्हाला गंभीर्याने घेणार नाही. तुम्ही ठाम असाल तर तुमचं मत लोकांपर्यंत पोहोचतं आणि त्यांचा आदर होतो. नंबर पाच आहे, लोकांचं फक्त ऐका पण ठरवा स्वतःच्या मनाने. सल्ला अनेक जण देतील पण निर्णय तुमचं आयुष्य घडवतो. उदाहरणार्थ, नोकरी सोडून व्यवसाय करायचा आहे हे ठरवताना लोक भीती दाखवतील, पण तुम्हाला तुमचं मन काय सांगतं ते जास्त महत्त्वाचं आहे. आता नंबर सहा आहे, सर्वांवर विश्वास ठेवू नका. कोण कितीही गोड बोलला तरी थेट विश्वास ठेवू नका. काळ वेळ लागतो खरी ओळख कळायला. आज गोड बोलणारा उद्या तुमचं नुकसान करू शकतो, म्हणून सुरुवातीला सावधगिरी बाळगा.
आता नंबर सात आहे, स्वतःला कधीच कमी समजू नका. तुमच्याकडे काहीही पैसा नसेल, डिग्री नसेल, तरीही तुमचं अनुभव आणि तुमचं मन मोठं असेल. स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवा. इतरांशी तुलना करत राहिलात तर तुमचं मनोबल कमी होत राहील, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. नंबर आठ आहे, नेहमी शांत राहायला शिका. रागात घेतलेले निर्णय नेहमीच चुकतात. शेजारी जर वाद करत असतील तर लगेच भांडायला जाऊ नका. शांत राहून परिस्थिती समजून घ्या. अशाने तुमचं वागणं परिपक्व वाटेल, मॅच्युअर वाटेल. त्यानंतर नंबर नऊ आहे, खोटं बोलून कुणाचं मन राखू नका. सतत खोटं बोलून इतरांना खुश करण्याचा प्रयत्न केला तर एक दिवस सत्य उघडं होतंच आणि तेव्हा तुमच्यावर कोणाचा विश्वास राहत नाही. खरी गोष्ट कितीही त्रासदायक असली तरी सांगितली तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. आता नंबर दहा आहे, चुकीचं सहन करणं म्हणजे स्वतःचा अपमान करण्यासारखं असतं. जर ऑफिसमध्ये बॉस तुमच्यावर ओरडतो, चुकीच्या गोष्टीसुद्धा तुमच्यावर ढकलतो आणि तुम्ही शांत बसता, तर तो पुढेही तसंच वागणार. चुकीच्या गोष्टींचा विरोध करायला शिका आणि त्या गोष्टी सहन अजिबात करू नका. त्यानंतर नंबर अकरा आहे, कुणी तुमचं वाईट केलं तरी त्याच्यासमोर हसत राहा. याचा अर्थ असं नाही की तुम्ही वाईट सहन करा, पण समोरच्याचं वाईट वागणं तुमच्या मनशांतीवर परिणाम करू देऊ नका. जर कोणी जळतो, त्रास देतो तरी तुम्ही तुमच्या मार्गावर चालत राहा. नंबर बारा आहे, आवडलं नाही तर सरळ नाही म्हणायला शिका. कधी कधी नाही म्हणणंही खूप गरजेचं असतं. एखादा मित्र सतत पैसे मागतो, मदत मागतो आणि परत करतच नाही. अशा वेळी हो म्हणणं म्हणजे स्वतःच्या किमतीवर तडा देण्यासारखं असतं. म्हणून कधीतरी नाही म्हणायला शिकत चला. नंबर तेरा आहे, कुणाच्याही पायाखाली झुकू नका. कुणाचं नकोसं कौतुक करत त्यांच्यापुढे झुकून जर तुम्ही त्यांची मर्जी राखत असाल तर ते तुमचं सच्च म्हणजे खरं मूल्य कधीच ओळखणार नाहीत. आत्मसन्मान ठेवा.
नंबर चौदा आहे, कोणावरही अंधविश्वास ठेवू नका. सगळं जग हे चांगलंच आहे असं समजणं म्हणजे हा वेडेपणाच आहे. आजचे काळ हे फसव्या लोकांनी भरलेले आहे, त्यामुळे अंधश्रद्धा आणि अंधविश्वास हे टाळा आणि जागृत व्हा. नंबर पंधरा आहे, स्वतःचं काम स्वतःच करा. घरात आई आहे म्हणून कपडे कसे तरी घालून कसे तरी ठेवणे, जेवण मागणे आणि स्वतः काहीही न करणे हे सर्व सवयीचं रूप घेतं आणि अशा माणसांकडे कुणीही आदरानं पाहत नाही. छोटं असो की मोठं, आपलं काम हे स्वतःच करावं. नंबर सोळा आहे, आपलं महत्त्व समजून घ्या. जग तुमचं कौतुक करत नसेल तरी स्वतःचं महत्त्व ओळखा. तुम्ही जर दिवसभर घरी राहून घर सांभाळता, स्वयंपाक करता तरी तुम्ही कमी नाही. कुणी ओळखलं नाही तरी स्वतःच ओळखा आणि स्वतःला किंमत द्या. नंबर सतरा आहे, नको असलेल्या नात्यांना जबरदस्तीने जपण्याचा प्रयत्न करू नका. एखादं नातं सतत त्रासदायक असतं, अपमानजनक वाटतं आणि तरीही तुम्ही फक्त समाजासाठी किंवा दबावाखाली हे निभवत असाल तर तुम्ही स्वतःचं नुकसान करत आहात. नंबर अठरा आहे, नेहमी विचारपूर्वक बोला आणि तसेच वागा. तोंडात येईल ते बोलू नका. शब्दांचा वापर इतका जबाबदारीने करा की पुढे जाऊन त्याची लाज वाटू नये. रागाच्या भरात अपमानास्पद बोलणं किंवा कोणाला दुखवणं ही सवय तुमचं मूल्य घालवते. नंबर एकोणीस आहे, तुमचं काम उत्तम करा, कौतुक होईलच. लोकांनी कौतुक करावं म्हणून नव्हे तर समाधानासाठी चांगलं काम करा. आज नाही तर उद्या लोक नक्कीच ओळखतील, पण स्वतःसाठी काम करा, स्वतःसाठी शिका. नंबर वीस आहे, स्वतःवर प्रेम करा, स्वतःचा सन्मान करा. या जगात कितीही वाईट घडलं तरी स्वतःशी प्रेमाने वागा. दररोज स्वतःला सांगा, मी महत्त्वाचा आहे, मी चांगला आहे आणि मी प्रगती करणारच. कारण तुमच्या स्वतःच्या नजरेत जर तुम्ही मोठे दिसालात तर जग आपोआपच तसेच पाहिल. तर मंडळी, या गोष्टींचा दैनंदिन जीवनामध्ये समावेश करा आणि स्वतःची किंमत वाढवा. आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर याला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.